आल्या दोघी. एवढा मोठा ढिगारा राडा कपड्याचा. कुणी गाड्या घालीत नाही कपड्याच्या, कुणी माझ्याच वाट बघत बसते ती. नवी कपडे त्याच्यात, जुनी कपडे त्याच्यातच, सगळं एकत्रच. काढलेली कपडे त्याच्यात, धुयाची कपडे त्याच्यात. धुयाची कपडे डायरेक्ट तिकडे टाकायची, कळत नाही सांगितलेलं. घालायची रोजची कपडे इथं ठेवायची. शंभू, खायचं कळत आहे तुम्हाला? कपडे आपापले घड्या घालून घालून नीट ठेवायची येत नाही ती. ओके, हे घालायचे बी कपडे, नाईटचे कपडे बी ह्याच्यात.
मम्मी, काय करतीस?
काय करते दिसेना होय, कपड्याच्या घड्या घालते, बडबड करते, बोंबलते. कपड्याच्या घड्या घालते ना. व्हिडिओ चालू केलाय काय तो?
हा.
चांगला आहे. काय करते? कपड्याच्या घड्या घालायला दिसेना होय? एवढा कालवा करून घालायला लागले की कपड्याच्या घड्या, तरी मला विचारतेस काय करतेस आणि व्हिडिओ चालू केलाच काय? बरं केला. कोण आले? आती आली काय हो?
नाही, येईल आता 5-10 मिनिटांनी.
ओके, अंग पुसलेली कपडे ह्याच्यातच ओली, वास येतात ओल्या कपड्याचा ह्याच्यात ठेवल्यावर. इथं ह्याला ज्याची त्याची आपापली कपडे. इथं माझी, इथं माझी, इथं तुझ्या पॅन्टी, इथं तुझा टॉप, इथं शंभूच्या पॅन्टी आणि टॉप बी. आपापले वेगवेगळे कपडे ठेवायचे आणि आपापले वेगळे घ्यायचे, हळूच घ्यायची, नीट व्यवस्थित घ्यायची आणि व्यवस्थित ठेवायची. येऊनदार येऊनदार करायचं नाही माणसानं. ठेवायची एक जणानं, 10 जणांना काढायची. कोण ठासठूस करायला? काल धुतलेली शाळेची कपडे ती ह्याच्यातच. तुमचं तुम्हाला शाळा आपापले शाळेचे कपडे तुम्हाला धुवून ठेवाय, धुतलेली असते ती, धुवायची बी नाही ती. लोकांची लेकर शाळेचे कपडे आपापले धुवून ठेवते ती शाळेतनं संध्याकाळी आलं की. तुम्हाला धुतलेली कपडे नीट घड्या घालून ठेवणं होत नाही त्या. हा, मायचीच वाट बघत आहात तुम्ही.
मी पण अशाच घड्या घालायला शिकणार.
कवा? मायच्या गावऱ्या पुढे गेल्यावर मी पण अशाच घड्या घालायला शिकणार.
आरतीची वाट बघून बघून ते बाप झोपला म्हणावा, भाऊ झोपला म्हणा. भाऊ बहिणीची वाट बघू बघू बापाला भावाला झोप लागली म्हणावं. कवा यायची बहीण काय माहिती. वाटच अजून यायचा तपास नाही. किती वाजल्या? 3 वाजल्या का?
हा, 3:30 वाजून गेले वाटतं.
अजून कसे येणार? फोन केलता ना आता पिंकूला मगाशी.
काय माहिती, तूच केलता.
बाप बोल.
हा.
कपड्याच्या घड्या मीच घालायच्या, आतला बाहेरचा पसारा मीच आवरायचा. एक ना एक कपडे खाली घेतलेले ते सगळे ह्याच्यातले. कपाट नाही ह्याच्यात ठेवतोय, मग ह्याच्यातले कपडे नीट ठेवाय नको आपापली.
आता घ्यायचं कपाट.
होय, घ्यायचंय ना कपाट घ्यायचंय, खाट घ्यायचाय, गादी घ्यायची, सगळं घ्यायचंय.
हम्म.
रोजची रोज कमायना मलाच घड्या घालायला लागतात. आणि एखाद दिवशी जर घड्या नाही घातल्या ती इतका ढिगा असा लागतो. त्या काय म्हणतात की वाले असतात की चिंध्यावाल्यासारखा जुन्या बाजारात असतो बघ, गावात असतो बघ जुना बाजार, असा ढीग तसं असतं. आणि त्याच्यात जर एखादा पाहुणा रावळा जर आला काय म्हणेन, अरे काय काय लोक लगेचच हे करतात, जातीवर बोलतात. तोंडावर जरी नाही बोलली तरी मागं बोलत असतात. जसं काय त्यांच्या घरात राडा रपाटा नसतोच. घर म्हणल्यावर परपंच लेकरं बाळ म्हणल्यावर होतच असतं चिंध्या चिंध्याचा ढिगारा. पण काय म्हणतात ना, लगेच ते काय म्हणतात ते आडवं येत असतं लगेचच. रोजचे रोज आपापल्या घड्या घालायच्या. आणि माझं बसायचं पोतं हे अशा पद्धतीचं मी पोतं केलेलं आहे मला बसायला. ह्याच्यावर कपडे टाकले होते सगळे, कालची आजची घड्या काढून टाकलेली. आणि हे पोत्यावर टाकले होते कारण खाली धूळ लागते. तर हे माझं बसायचं पोतं एकदम मस्त असं थंडीचं एकदम भारी वाटतं. थंडीचं उन्हाळ्याचं कधी बसा पोत्याचं असतं ते ह्याचं. आणि मेन म्हणजे आमच्या इथं दुकानात भेटतात 20, 40-40 रुपयाला. स्टॉप कर सगळा थांब. तुला पावसात भिजताना पाहून मी आला या छत्री घेऊन ग. तुला पावसात भिजताना पाहून मी आला या छत्री पावसात पाहून मी आला या छत्री घेऊन ग. आला या छत्री.
मम्मी पप्पा आले.
मम्मी खूप इथं आले.